मित्र हो नमस्कार. मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघताय रोखठोक. मित्र हो, रोखठोक या चॅनलच्या माध्यमातून सातत्याने गेली काही महिने प्रामुख्यानं आपण सामाजिक प्रबोधनाचे विषय घेतो. मध्यंतरी लोकसभा निवडणुकांचा काळ होता, त्यामुळे निवडणुकांमध्ये सुद्धा योग्य पद्धतीने प्रबोधन व्हावं या उद्देशाने काही व्हिडिओ केले, परंतु या चॅनलचा मूळ उद्देश जो आहे ते सामाजिक प्रबोधन आहे. मुळात मी अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीमधला कार्यकर्ता असल्यामुळे प्राध्यापक श्याम मानव यांच्यासोबत गेली पस्तीस ते छत्तीस वर्ष मी काम करतो. माझा पेशा पत्रकारिता जरी असला तरी अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचं काम किंवा अंधश्रद्धा निर्मूलन करणं, प्रबोधन करणं हे एका सच्च्या कार्यकर्त्याचं आणि पत्रकाराचं सुद्धा काम आहे. त्या भूमिकेतून सातत्याने सामाजिक प्रबोधनाचे आणि जिथे जिथे पाखंड खंडन करता येईल तिथे तिथे ते करण्याचा प्रयत्न रोखठोक या चॅनलच्या माध्यमातून माझा सतत सुरू असतो. अनेकांनी असा प्रश्न केला होता की अंधश्रद्धेच्या क्षेत्रामध्ये माणसांच्या अंगात वेगवेगळ्या सवाऱ्या, देव ते कशा येतात, नाग, साप, सवारी. खरं म्हणजे यासाठी प्राध्यापक श्याम मानवांची पुस्तकंसुद्धा उपलब्ध आहेत, तेही त्याचाही आपण उप उपयोग घेतला पाहिजे, केला पाहिजे. एक सहा पुस्तकांचा संच प्राध्यापक श्याम मानवांचा आहे, तो वाचला तर तुमच्या बऱ्याच गोष्टी क्लिअर होण्यासाठी मदत होतील. तरीही मानव सरांच्या एका प्रश्नोत्तराच्या तासातून हे सगळं क्लिअर होण्यास मदत होईल. अनेकांना हा गैरसमज आहे की अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ म्हटलं की हे देवधर्माच्या विरोधात आहेत. खरं म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समितीची सुरुवातीपासूनची अशी भूमिका आहे की देव आणि धर्माला आमचा अजिबात विरोध नाही. देव आणि धर्माच्या नावाखाली सर्वसामान्य माणसाला वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून फसवणाऱ्या ज्या काही शक्ती असतील, जे घटक असतील, त्यांच्या विरोधात काम अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ करते आहे. म्हणून देवधर्माच्या विरोधात अंधश्रद्धा निर्मूलन समिती कधी बोलत नाही किंवा नाही. प्रार्थना असेल, ध्यानधारणा असेल, यातून जर काही निरुपद्रवी काम होत असेल तर त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही. श्याम मानवांनी ते वारंवार स्पष्टसुद्धा केलेलं आहे. देव, देवी, नाग, साप, सवारी हे कोणाच्या तरी अंगात येऊ शकतं असा ज्यांचा लहानपणापासून विश्वास असतो, ते संस्कार असे झालेले असतात, अशा व्यक्तींना एखादं लयबद्ध आरती, लयबद्ध बद्ध एखादं मंदिरातलं तालवाद्य हे ऐकून ते ट्रान्समध्ये जाऊ शकतात आणि मग त्यांना पारंपरिक ज्या पद्धतीने अंगात आल्यानंतर व्यक्ती अंगात येणारी व्यक्ती काय काय करू शकते त्या त्या पद्धतीच्या ते कृत्य ते करू शकतात. अशा पद्धतीचं अंगात संचार झाल्यानंतर हे सगळं होऊ शकते, परंतु प्रत्यक्षात देव, नाग, साप, सवारी कुणाच्याच अंगात येत नाही. प्राध्यापक श्याम मानव या संदर्भात काय म्हणतात ते आधी आपण ऐकूया.
विशिष्ट पद्धतीचा आवाज असेल, विशिष्ट पद्धतीचं ड्रमिंग असेल आणि त्या वातावरणामध्ये माझी समजूत असेल की माझ्या अंगात येतं, माझ्या अंगात येतं, माझ्या अंगात येईल, तर खरोखर आपल्या अंगात येऊ शकतं. जनरली आपल्या सगळ्या आरत्या आहेत, ड्रमिंग करण्याच्या पद्धती आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बारकाईनं पहा की त्याच्यामध्ये चढउतार कमी असतात, ते मोनोटोनस असतात. आणि या मोनोटोनस आवाजामध्ये माणसामध्ये अशी शा मानसिक प्रक्रिया घडून येते की ज्याच्यामुळे तो ट्रान्समध्ये जातो. ट्रान्समध्ये जनरली घालण्याकरता मोनोटोनस आवाजाचा वापर केला जातो. मोनोटोनस वाद्यांचा, संगीताचा किंवा ज्याच्यामध्ये फार कमी चढउतार आहे अशा पद्धतीच्या आरत्यांचा वापर केला जातो. त्यामुळे लता मंगेशकर किंवा आशा भोसले यांनी गायलेल्या किंवा अनुप जलोटांनी गायलेल्या आरत्या बिनकामाच्या असतात. ज्या आपल्या परंपरागत भसाड्या आवाजातल्या असतात, ज्याच्यात फार चढ उतार नाही, ते जास्त उपयुक्त असतात. तर त्या अवस्थेमध्ये आपल्या मनामध्ये असेल माझ्या अंगात येईल, अंगात येईल, तर आपण जाऊ शकतो आणि आपल्याला वाटू शकतं, कारण लहानपणापासून आपल्याला वाटतच असतं की माझ्या अंगात येईल आणि खरोखर तो अनुभव त्या माणसाला त्यावेळेस येईल, त्याला खरोखर आपल्या अंगात काहीतरी आल्यासारखं वाटेल आणि मी आता वेगळ्या पद्धतीनं वागतोय असं सुद्धा त्याला वाटेल.
मित्र हो, तुमच्या लक्षात आलं असेल की देव, देवी, साप, नाग, सवारी कधीच कुणाच्या अंगात येत नाही. अनेकदा अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे कार्यकर्ते म्हणतात की हे अमुक एखादी गोष्ट ही नव्याण्णव टक्के असत्य आहे. मग त्यावर प्रश्न असा लागतो, अनेक विचारतात की मग एक टक्का अंगात येतं का? तर एक टक्का ही वैज्ञानिक प्रक्रिया होते. एक लयबद्ध आवाज, संगीत, तालवाद्य, आरती असं ऐकण्यामुळे माणूस ट्रान्समध्ये जातो आणि त्या संस्कारातला एखादा माणूस असेल तर त्याला हे वाटू शकतं की आपल्या अंगात आलेलं आहे. त्याच्यामुळे हा एक टक्का यासाठी सोडलेला आहे. आपण मात्र हे कायम लक्षात ठेवा की कोणत्याही माणसाच्या अंगामध्ये देवदेवी, साप, नाग, सवारी कधीही येत नसते. जी जी माणसं या पद्धतीचा अंगात आणून लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात, नवी दुकानदारी सुरू करतात, हे शंभर टक्के ढोंग असतं, धादांत खोटं असतं. असे अंगात येण्याचे प्रकार गेली काही वर्ष आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा साध्या टाचणी टोचल्यानं, काचकुऱ्या टाकल्यानं, याला एखादी थापड ठेवून दिल्याने किंवा अन्य मार्गाने असे अंगात आलेले देव पळवलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही डोक्यात एक निश्चय करा की देव देवी साप नाग सवारी कधीही कुणाच्या अंगात येत नाही. हे एवढं जर तुम्ही मनात ठेवलं तर तुमच्यासमोर तुमच्या घरातल्याच्या कोणाच्या अंगात येत असतील तर काही मार्ग वापरून हे सगळे अंगातले देव पळवता येतात. गाडगेबाबा नेहमी म्हणायचे की जे सात सात आठ आठ दिवस आंघोळ करत नाही अशा कैकल्या माणसाच्या अंगात देव कसा काय येऊ शकतो, असा प्रश्न गाडगेबाबा विचारत होते. हाच प्रश्न शिकलेल्या तुमच्या माझ्यासारख्या अनेक लोकांना पडला पाहिजे. मित्रो, आजच्या पुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.